Hey guys, welcome back to new recipe. आज आपण बनवणार आहोत सेम हॉटेल सारखा लच्छा प्याज आणि सेम तशीच लच्छा काकडीसुद्धा आपण याला म्हणू शकतो. चला तर मग रेसिपी पाहूयात. सगळ्यात अगोदर मी इथं एक वाटी कांदा घेतलेला आहे, उभा कट करून घेतलाय बारीक साईजनी, तुम्ही गोल सुद्धा कट करून घेऊ शकता. आता आपण यामध्ये काही मसाले टाकूयात. सर्वात अगोदर मी इथं धने पावडर टाकलेली आहे छोटा अर्धा चमचा, त्यानंतर जिरा पावडर टाकलेली आहे छोटा अर्धा चमचा, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्ही कितपत तिखट खाता त्या प्रमाणामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आणि एक चमचा दही टाकायचं आहे. या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आणखीन कोणते मसाले आवडत असतील तर तुम्ही तेही यामध्ये ॲड करू शकता. कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, चिटकून राहू द्यायचे नाहीयेत. त्यानंतर मसाला आणि दही व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे सगळीकडे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला छान असं 10 ते 15 मिनिट रेस्ट द्यायचं आहे, जेणेकरून कांद्यामध्ये मसाला आणि दही व्यवस्थित असं मुरलं जाईल. तुम्ही बघू शकता छान असा मसालेदार लच्छा प्याज आपला तयार आहे. आता आपण याच प्रकारे सेम काकडीवरही प्रयोग करूयात, त्यामध्ये काही वेगळे मसाले आपण ॲड करूयात. चला तर मग त्याची सुद्धा रेसिपी पाहूयात. लच्छा काकडीसाठी मी इथं 2 काकडी स्वच्छ धुवून आणि अशा प्रकारे गोल आकाराने कट करून घेतलेल्या आहेत. इथं माझी एक वाटी काकडी तयार झालेली आहे, ती आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये सुद्धा काही मसाले ॲड करूयात. सगळ्यात अगोदर मसाल्यांमध्ये मी छोटा अर्धा चमचा धने पावडर टाकणार आहे. त्यानंतर तुम्ही कितपत तिखट खाता त्या प्रमाणामध्ये लाल मिरची पावडर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, भाजून घेतलेल्या जिऱ्यांची पावडर टाकायची आहे छोटा अर्धा चमचा. त्यानंतर छोटा अर्धा चमचा आपल्याला यामध्ये चाट मसाला टाकायचा आहे. आपण लच्छा प्याजमध्ये हा टाकला नव्हता, काकडीमध्ये मी ॲड केलेला आहे. त्यानंतर एक चमचा दही टाकायचा आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. थोडेसे वेगळे मसाले यामध्ये मी वापरलेत, म्हणजे फक्त चाट मसाला. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. काकडीला सगळीकडे चटणी मीठ लागलं पाहिजे आणि दही सुद्धा असं व्यवस्थित असं मिक्स करायचंय. आणि याला सुद्धा आपल्याला 10 ते 15 मिनिट छान असं रेस्ट द्यायचंय, जेणेकरून काकडीमध्ये सगळे मसाले मुरले जातील आणि चव एकदम छान अशी लागेल. तुम्ही बघू शकता मसाला काकडी सुद्धा आपली तयार आहे. आणि आता 15 मिनिट रेस्ट दिल्यानंतर काही अशा प्रकारे दिसतं, थोडंसं काळपट कलर येतो, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. सेम हॉटेल सारखा लच्छा प्याज आणि लच्छा काकडी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर प्रियाज रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका.